Anjali Kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी साध्या पद्धतीने हरभऱ्याची डाळ भिजून सुकी अशी कांदा मसाला टाकून डब्यासाठी भाजी. तर आपण इथं हा फ्लावरचा एक गड्डा घेतला, ह्यातला अर्धाच फ्लावर कट करून आपण त्याची भाजी बनवणार. तर इथं बघा आपण अशा पद्धतीने हा फ्लावर आहे तो चिरून घेतलाय, असा जरा मोठा मोठा चिरलाय आपण छान असा. त्यानंतर त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे एक कांदा मोठा आहे तो बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो आपण इथं बारीक चिरून घेतलाय. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे इथं अशी अर्धा चमचा इथं आलं लसूण पेस्ट घेतली. हरभऱ्याची डाळ आहे ती बघा मी इथं भिजत टाकलेली एक ते दोन तासापूर्वी, जरा कोंबट पाण्यामध्ये छान डाळ भिजली, छान फुगली आहे. इथं आपण मसाले घेतलेले आहेत बघा. तर इथं कांदा मसाला घेतलाय जास्त प्रमाणात दोन चमचे, हळद एक अर्धा चमचा घेतली आहे, पाव चमचा म्हणजे पाव चमचा इथं आपण हा घरचा मसाला घेतला, एक चमचा धना पावडर, पाव चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय. थोडासा आपल्याला हिंग पण लागणार आहे, चवीनुसार इथं मीठ लागणार आहे. इथं फ्लावरसाठी पाणी गरम करायला ठेवले, पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण हा फ्लावर आहे तो जरा एक पाच मिनिटं फक्त गरम पाण्यातनं असा काढून घेऊया. म्हणजे काय होईल की ह्याचा जो उग्रट वास आहे तो पण निघून जातो आणि फ्लावरची भाजी चवीला पण छान होते. तर इथं बघू शकता पाच मिनिटं झालीत, आपला फ्लावर चांगला आपण पाण्यातनं उकळून काढलाय. गॅस बंद करूया. इथे मी ही जाळी घेतली, त्यात काढून घेते, म्हणजे ह्यातलं पेस्टराचं पाणी आहे ते पण नितळून जाईल. तर फोडणीसाठी आपल्याला इथं तेल लागणार आहे, ते पण मी टाकते. साधारण एक छोटी तेलाची पळी भरून आपण हे पूर्ण टाकलेली आहे. तेल चांगलं तापलं की ह्यात टाकू आपण कांदा. कांदा चांगला परतून आपण आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट कांद्या चांगल्या आपण इथं परतून घेऊया. आता कांद्यामध्ये थोडा आपण इथं हिंग टाकतोय, तुम्हाला आवडल्यास टाका, मी थोडासा इथं टाकलेला आहे हिंग. टाकू आपण पुन्हा एकदा भाजून घेतो.
बारीक गॅसवर चांगला आपल्याला कांदा टोमॅटो येतो एकत्र असा परतून घ्यायचा आहे. चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला टोमॅटो परतवायचा इथे. दोन ते तीन मिनिटं टोमॅटो आपण चांगला परतून घेतलाय. अगदी साधी सिंपल डब्यासाठीची भाजी पण चवीला एकदम भारी लागते. तर आता हे मसाले घेतलेत आपण, हे सगळे टाकून देऊया. कुठलंही वाटण नाही किंवा शेंगदाण्याचा कूट पण नाही. फ्लावरची भाजी डाळ टाकून एकदम छान होती, मस्त लागते चवीला. तर मसाले पण आपण छान असे परतून घेऊया. त्यानंतर आता आपण इथं ही डाळ भिजवलेली ती टाकून देऊया. डाळ स्वच्छ धुवून घेतली दोन ते तीन पाण्याने मी. डाळ पण पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक मिनिट फक्त आपण ह्या डाळीवर जरा झाकण टाकूया. एक मिनिट झालाय, आपण झाकण काढूया. आणि आपली डाळ आहे ती जरा अशी जरा कांद्यावर आपण इथं परतून घेतली. त्यानंतर आपल्याला हा फ्लावर येतो उकळत्या पाण्यात काढलेला, तो यात टाकून द्यायचा. आणि पुन्हा एकदा याला आपण असं हलवून घेऊया. चवीनुसार मीठ. फ्लावरमध्ये पण आपण थोडं मीठ टाकलं होतं, पण ते अगदी किंचित टाकलं होतं. इथं चवीनुसार मीठ टाकले. त्यामध्ये टाकू आपण कोथिंबीर बारीक चिरलेली. पाणी वगैरे आपल्याला ह्यात अजिबात टाकायचं नाही, फक्त वाफेवर आपल्याला हा फ्लावर येतो वर खाली करून घ्यायचा एक पाच ते सात मिनिटं. आता सगळं टाकून आले. गॅस पूर्ण करून आपण ह्याच्यावर दोन ते तीन मिनिटं असं झाकण पूर्ण अख्खं टाकूया, म्हणजे आपला फ्लावर येतो वाफेने छान शिजला जातो. तीन मिनिटं झाले, बारीक शेगडीवर मी भाजी उचलून ठेवली होती आणि एकदम बारीक गॅस ठेवला होता. तर भाजी आपली बघा आता छान अशी तयार झालेली आहे. तर डाळ पण बघा ह्यातली बऱ्यापैकी शिजली. आपण एक मिनिट फक्त जरा थोडी डाळ शिजेपर्यंत झाकून ठेवूया. तर पुन्हा इथे एक मिनिट भाजी ठेवली होती, तर भाजी पूर्ण झालेली आपली. गॅस बंद करून टाकूया आपण. इथं बघू शकता छान अशी आपली झटपट अशी डब्यासाठी फ्लावरची भाजी तयार झाली आहे. आता आपण इथं काढायला घेऊया. ताटली घेतली आपण. तर बघू शकता आपली भाजी दिसायलाच किती सुंदर दिसते. अगदी साधी सिंपल, कुठलंही वाटण न टाकता आपण ही भाजी बनवलेली आहे. आणि खरं तर फ्लावरची भाजी ही साधी सिंपलच छान लागते. आपण जे मसाले वगैरे जास्त टाकतो ना त्याच्यापेक्षा पण ही चव खूप मस्त लागते.
तर बघू शकता तुम्ही इथं मी आज डब्यासाठी छान अशी एकदम तेलावर फ्लावरची भाजी बनवली, साध्या सिंपल पद्धतीने. भाजी खूप छान झालेली, चव पण तितकीच टेस्टी आहे, कांदा कारण आपण यात कांदा मसाल्याचा वापर केलेला आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.